सोलापुरातील माळशिरस राखीव विधानसभा मतदारसंघातील मारकडवाडी या गावात तणावाचं वातावरण आहे. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार उत्तम जानकर हे विधानसभा निवडणुकीत विजयी झाले तरीही मारकडवाडी गावातील गा-, ग्रामस्थ संतप्त आहेत. ईव्हीएमवर शंका घेत उद्या गावकऱ्यांनी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी गावकऱ्यांनी वर्गणी काढत खर्च उचललेला आहे. प्रशासनानं गावात जमावबंदीचे आदेश दिलेत, त्यामुळे उद्या मारकडवाडी गावात काय होणार हे सकाळी आठ वाजेनंतर समजणार आहे. सध्या मारकडवाडी गावामध्ये तणावाचं वातावरण आहे. उत्तम जानकर तिथं ठाण मांडून बसलेत, तर मोठ्या प्रमाणात पोलिसांचा देखील फौजफाटा असल्यानं मारकडवाडी गावाला छावणीचं स्वरूप आलेलं आहे. तर मारकडवाडीतल्या ग्रामस्थांच्या नेमक्या काय भावना आहेत जाणून घेतल्या आहेत आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांनी.
अनेक पराभूत उमेदवारांनी ईव्हीएमच्या मतांची पडताळणी करण्यासाठी अर्ज केलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघातील मारकडवाडी गावानं मात्र यापुढे एक पाऊल टाकत येथे प्रतिमतदान घेण्याचा उद्या निर्णय घेतलेला आहे आणि त्यांची सुद्धा हीच शंका आहे की या गावामधून उत्तम जानकर यांना मागच्या अनेक निवडणुकांमध्ये चांगलं मतदान होत असताना याच निवडणुकीमध्ये कमी मतदान कसं काय झालं याची पडताळणी करण्यासाठी त्यांनी उद्या प्रतिमतदान ठेवलेलं आहे. आपल्यासोबत या गावातले काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या काय वाटतंय तुम्हाला ईव्हीएम बद्दल.
आम्हाला ई व्ही एमवर मशीनवर शंका आहे, कारण ह्याच्या पाठीमागच्या निवडणुकामध्ये जानकर साहेबाला ऐंशी पंच्याऐंशी टक्के मतदान होत होतं आणि आता असा विषय झाला की विरोधकाला इथनं लीड गेलेला.
बॅलेटवर मतदान होईल, समोरच सगळ्याच्या मतमोजणी होईल. जसं विकास सेवा सोसायटीचं मतदान प्रत्येक आता गावामध्ये मतदान होत होतं, बॅलेट पेपरवर मतदान विकास सेवा सोसायटीचं जसं होतं, गावातच मतदान आणि त्याच ठिकाणी लगे निकाल, अशा पद्धतीनं झालं तर दूध का दूध पाणी का पाणी लगेच समजेल ना.
ज्या पद्धतीने सोसायटीची निवडणूक होती बॅलेट पेपरवर, त्या पद्धतीने बॅलेट पेपरवर सकाळ आठ वाजल्यापासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत तशा पद्धतीने मतदान होणार.
माळशिरस तालुक्यात चेअरमन साहेबांनी पंधराशे मतं मिळालीत आणि विरोधी गटाला पाचशे मतं मिळालीत, तर पोस्टल मतात सुद्धा एक हजाराचा फरक आहे. मग त्यामुळं आम्हाला सर्व गावकऱ्यांनी असं वाटतंय की शंभर टक्के ई व्ही एम मशीनमध्ये मध्ये हॅक केलं जातंय. त्यामुळंच ह्या आमच्या सर्व गावकऱ्यांनी की बॅलेट मशीन आपल्या ये-, येणाऱ्या निवडणुका सगळ्या बॅलेट, अ, म-, पेपरवरती घ्यावेत ही विनंती आहे.
कॅमेरा पर्सन राजू मिसाळसह सचिन कसबे, झी चोवीस तास, Markadwadi, Malshiras.
Zee चोवीस तास.